भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी pimpri Chinchwad शहर जिल्ह्याच्या वतीनं आपण सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जिल्हाध्यक्ष शंकरभाऊ जगताप यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आज त्यांच्या आदेशानुसार महिला मोर्चाच्या नेतृत्वाखाली आज आपण या ठिकाणी ज्या आंदोलनासाठी उभे आहोत त्या आंदोलनाची पार्श्वभूमी या ठिकाणी सांगतो आणि त्याच्यानंतर आपण या आंदोलनाला सुरुवात करणार आहोत. खरं तर पश्चिम बंगालमध्ये मागच्या काही महिन्यांमध्ये परागाना म्हणून तिथला जिल्हा आहे पश्चिम बंगालमधला, या परागना जिल्ह्यामधल्या संदेशखाली म्हणून एक गाव आहे. या संदेशखाली गावामधला जो संदेशखाली गावामधला एक तृणमूल काँग्रेसचा नेता आहे, जो गुंड आहे, म्हणजे गुंडच आहे तो नेता आहे तृणमूल काँग्रेसचा. म्हणजे तृणमूल काँग्रेस हे तिथलं ममता गांधीचा अपक्ष त्या ठिकाणी सत्तेत आहे. आणि हा जो शहजाद शेख याचं नाव आहे, या शहजाद शेखनी त्या पश्चिम बंगालमधल्या त्या परागना जिल्ह्यातल्या संदेशखाली या गावामधल्या महिलांवर प्रचंड अत्याचार केले. म्हणजे त्याचं रेशनिंगचं दुकान आहे, रेशनिंगचं दुकान असताना त्यांनी इतके अत्याचार, सामूहिक बलात्कार तिथल्या महिलांवर केले. त्यांच्या अत्याचार करून, सामूहिक बलात्कार करून त्यांच्या जमिनी सुद्धा त्यांनी लाटल्या. म्हणजे इतका प्रचंड अत्याचार त्या शेखचा त्या संदेशखाली गावामध्ये पसरलेला होता. इतकी दहशत त्याची पसरलेली होती. आणि ही दहशत अशा पद्धतीनं असताना तो सत्ताधारी तृणमूलचा नेता असल्यामुळं त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई तिथलं सरकार, ममता बॅनर्जीचं सरकार करत नव्हतं. आणि हा अत्याचार असा चालू होता. ज्या वेळेस ईडीची टीम त्या रेशनिंगच्या दुकानावर धाड टाकायला पोहोचली, त्यावेळेस त्या शेखनी, शहजाद शेखनी आणि त्याच्या सगळ्या साथीदारांनी त्या ईडीच्या टीमवर म्हणजे अधिकाऱ्यांवर सुद्धा प्राणघातक हल्ले केले. आणि प्राणघातक हल्ले करून तो शहजाद शेख त्या ठिकाणाहून पसार झाला, पळून गेला आणि पकडत नव्हते. आणि ज्या वेळेस कोर्टाने ताशेरे मारले, कोर्टाने ज्या वेळेस आक्षेप घेतला पोलिसांवर तिथल्या की तुम्ही एक गुन्हेगार त्या ठिकाणी पकडू शकत नाही आणि तुमच्यावर कारवाई का करू नये, अशा प्रकारे ज्यावेळेस कोर्टाने ताशेरे ओढले त्यावेळेस तिथले पोलीस जागे झाले. आणि कोर्टाने ताशेरे ओढल्यानंतर दोनच दिवसात म्हणजे कालच्या गुरुवारी ताबडतोब त्याला अटक केली. अशा पद्धतीने त्याला अटक केल्यानंतर अक्षरशः त्या संदेशखाली गावामधल्या महिलांनी अक्षरशः एकत्रित येऊन पेढे वाटले, जल्लोष केला, आनंद साजरा केला. का तर इतका अत्याचार त्या माणसाचा त्या ठिकाणी होता. ज्यावेळेस हा माणूस जामीन घेण्यासाठी कोर्टात गेला. त्याच्या वकिलांना कोर्टाने सरळ सरळ सांगितलं की याला जामीन मिळणार नाही, जामीन मिळाला तर हा पुन्हा तिथं जाऊन अत्याचार करेल, किमान 10 वर्ष तरी याला जामीन देता येणार नाही, अशा प्रकारचा निर्णय त्या ठिकाणी कोर्टाने घेतला. इतका बेकार गुन्हेगार आपला स्वतःचा नेता म्हणून ममता बॅनर्जीचं सरकार पाळतंय आणि या सगळ्या घटनेचा निषेध करण्यासाठी म्हणून pimpri Chinchwad शहर भारतीय जनता पार्टी.